नमस्कार मंडळी, महामनी सोशलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम योजनेबद्दल बोलणार आहोत. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे पण भांडवल नाही, मग ही योजना तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. योजना काय आहे? महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत मिळावी म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. विशेषतः बेरोजगार, महिला आणि ग्रामीण युवकांसाठी ही योजना उपयुक्त आहे. किती कर्ज आणि सबसिडी? ही योजना उद्योग निदेशालय चालवते. कर्ज मर्यादा: विनिर्माण उद्योग पन्नास लाखापर्यंत, सेवा उद्योग वीस लाखापर्यंत. सबसिडी: सामान्य वर्ग ग्रामीण पंचवीस टक्के, शहरी पंधरा टक्के. आरक्षित वर्ग एस सी, एस टी, महिला, दिव्यांग, भूतपूर्व सैनिक ग्रामीण पस्तीस टक्के आणि शहरी पंचवीस टक्के. प्रकल्प खर्चाचा किमान पाच टक्के रक्कम ही स्वतः गुंतवावी लागेल. पात्रता: वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष, एस सी, एस टी, महिला यांना पाच वर्ष सूट. यापूर्वी कोणत्याही सरकारी सबसिडी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. शिक्षण: दहा लाखापर्यंत कर्ज किमान सातवी पास, पंचवीस लाखापर्यंत कर्ज किमान दहावी पास. कोणते व्यवसाय सुरू करू शकता? विनिर्माण, बेकरी, पशुखाद्य उत्पादन, चप्पल बूट उत्पादन इत्यादी. सेवा: beauty parlour, mobile repairing, salon इत्यादी. आवश्यक कागदपत्रे: passport photo, Aadhaar card, PAN card, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, प्रोजेक्ट रिपोर्ट. फायदे: बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी, ग्रामीण आणि शहरी भागात लहान उद्योगांना चालना, महिला, मागासवर्गीय आणि ग्रामीण लोकांसाठी स्वावलंबनाची संधी. तर मित्रांनो, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर मुख्यमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम जरूर वापरून बघा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.